प्रत्येकाला सत्ता पाहिजेच असं नसतं, पण त्याचे विचार हे 100-100 वर्ष जगत असतात. एकनाथ साहेबांनी आपल्या भागात 1000 लोकांना उद्योजक बनवलं, हे कुठे विसरू का आपण? त्या सांगरूळमध्ये एक गोष्ट आहे, कुमार विद्या मंदिर जिल्हा परिषद मधनं फंड आला, शाळा गळकी निघाली, मग फंड कुणाच्या खिशात गेला? कुणाच्या खिशात गेला? ही एक विचार करण्याची सांगरूळकरांना गरज आहे. मगाशीच युट्यूबवर तर थोडक्यात माझ्या कोणतरी मित्रांनी त्यांच्याच भाषेत एक लावलं, मला संधी द्या, माझ्या पॅनेलला संधी द्या, मी सोनं करेन. सोनं करणार का राख करणार? एक IPS अधिकारी म्हणला, इथं जर सत्यानं वागत असेल तर त्याची कोण वाकडी करू शकत नाही. आणि ह्याच प्रत्ययाचं आम्हाला एक 7 ते 8 लोकांनी काल खुपिऱ्यामध्ये जाहीर पाठिंबा देऊन आमच्या सत्याचं प्रतीक एकनाथ साहेबांना म्हणून दिलेलं आहे. मित्र, आज यशवंत बँकेची रविवारी मतदानाच्या स्वरूपात आपली इलेक्शन संपत आहे. आज ही इलेक्शन अंतिम टप्प्यावर आलेली आहे. इलेक्शन का लागले, कशाला लागले, आतापर्यंत जनतेला ती कळालेली आहे. मला एवढंच सुचवायचं आहे सांगरुळकरांना, सांगरूळ हे नेहमी क्रांतीचं ठिकाण बनलेलं आहे. ह्या सांगरूळमध्ये जिथं ज्यावेळी एखादी घटना किंवा युवक ठरवतात तीच करवीर तालुक्यापर्यंत पोचते. बऱ्याच अशा घटना आहेत की त्या बोंद्रे दादांच्या पर्यंत गेलेल्या आहेत, बऱ्याच गोष्टी गाजलेल्या आहेत. आणि ते मारुतीबाबा खाडे हे या गावाचं नेतृत्व करून त्यांनी करवीर तालुक्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रात त्यांनी नाव केलेलं आहे. प्रत्येकाला सत्ता पाहिजेच असं नसतं, पण त्याचे विचार हे 100-100 वर्ष जगत असतात. हेही लोकांनी जनतेनं लक्षात ठेवले पाहिजे. आज या बँकेविषयी बोलायचं आहे तर थोडं देशाच्या आर्थिक विकासाविषयी बोलावं लागेल. आज आपला देशाचा आर्थिक विकास 5व्या स्थानावर आहे. त्याची आर्थिक GDP ही 4.5 ट्रिलियन आहे, ती 5 ट्रिलियनकडे जात आहे. म्हणजे आमच्या देशाचा विकास 5व्या स्थानावरून 3ऱ्या क्रमांकावर जात आहे. ही स्वाभिमानाची गोष्ट आहे. याचबरोबर महाराष्ट्रात पश्चिम भागात कोल्हापूर जिल्ह्यातील ही करवीर तालुक्यातील यशवंत बँक, या यशवंत बँकेनं RBIनं ए मानांकन दिलेलं आहे, म्हणजे उत्कृष्ट बँक म्हणून दिलेलं आहे. याच्याबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात 3 बँकांना उत्कृष्ट मानांकन दिलेलं आहे. त्यामध्ये आमची यशवंत बँक आहे, राजे विक्रमसिंह बँक आहे आणि अर्बन आजरा बँक आहे. अर्बन आजरा बँक आहे. या तीन बँकांना ए मानांकन दिलं आहे. मग बाकीच्या बँका व्यवसाय करत नाहीत का? हो, करतात, खूप छान करतात. पण त्यांचे नियम कडक, लोकांना कर्ज देण्याची मर्यादा, ह्या सगळ्या अटी गोष्टींची करतात. सहकारात करत असताना कर्जाची मर्यादा बघितली पाहिजे, युवकांची फेडण्याची पात्रता बघितली पाहिजे, तिची कार्यक्षमता बघितली, हे खरं आहे. पण हे करत असताना एकनाथ साहेबांनी आपल्या भागात 1000 लोकांना उद्योजक बनवलं, हे कुठे विसरू का आपण? सिंपल गोष्ट आहे. 1000 लोकांना उद्योजक बनवलं म्हणजे त्यांच्या घरातली 1000 गुणिले 6 जरी म्हणलं तर 6000 माणसं आमची जगली. याचबरोबर 5000 लोकांना इतर हे उद्योग व्यवसायासाठी दिले. मग गोट्यासाठी असेल, घर बांधण्यासाठी असेल, त्यांच्या घरातल्या आर्थिक परिस्थितीसाठी असेल, अन्य काही काही गोष्टींसाठी दिले आहे. मग ह्या गोष्टीमधून यांचा विकास ज्यावेळी व्हायला लागला त्यावेळी स्वतःला पॅनेल प्रमुख समजणारे काही गोष्टी जिल्हा परिषदच्या माध्यमातून सत्ता मिळाली म्हणून या पॅनेलवरती स्वतः संस्थापक म्हणून यायचा प्रयत्न करतायत किंवा आलेले आहेत. यांचा जर राजकीय कारकीर्द बघितला तर मी या सांगरूळमध्ये पाय ठेवल्या ठेवल्या मला चेअरमन साहेब एक फोन आले, 4 फोन आले, के साहेब तुमचं अभिनंदन आहे सांगरूळमध्ये म्हणून. मी म्हणलं का? अहो तुम्ही रोखठोक बोलालाय. मी म्हणलं खोटं काय बोलत असेल तर मला मतदान देऊ नका. या सांगरूळमध्ये जी एक गोष्ट आहे, कुमार विद्या मंदिर जिल्हा परिषद मधनं फंड आला, शाळा गळकी निघाली. मग फंड कुणाच्या खिशात गेला? कुणाच्या खिशात गेला? ही एक विचार करण्याची सांगरूळकरांना गरज आहे. विचार करा कार्यकर्ते, माझे माता भगिनी, सगळ्यांना, आमची मुलं शाळा ज्या शाळेत शिकतात, ज्या विद्येचं तुम्ही विद्येसाठी तुम्ही जे काय करता असलं फालतू, अरे म्हणजे तुम्ही राजकीय अड्डा बनवणार आहे का? राजकीय बँक म्हणजे अड्डा बनवा, यशवंत बँक अड्डा बनवणार आहे का? आणखीन एक उदाहरण द्यायला लागेल तुम्हाला की नॅशनल जिओग्राफी सांगरुळकर तुम्ही बघत असाल कधी कधी ते रात्रीचं वगैरे असं, त्याच्यामध्ये वाघ टायगर काय करतो, हरण अन्य कुठला तरी प्राणी असं शिकार करतो. त्या शिकारीमध्ये तो शिकार केला की तिथे एक बुलटी कुत्री, त्यांना तरस म्हणतो आपण, ती जमा होतात, त्या वाघाला ते खाऊ देत नाही. ते वाघ, वाघाची एक पद्धत आहे, ती वाघाची एक जगण्याची पद्धत आहे, ते मेल्याशिवाय त्या प्राण्याला खात नाही. पण तिथे ते कुत्री जमतात, तरस जमते, ते लचकेच तोडायला चालू करते. या पद्धतीने तुम्ही बँकेत घुसणार आहे? या सांगरूळमध्ये ही पद्धत झाल्या. चर्चा करा घरात, मी खोटं नाही बोलत. मला आल्याला 7 ते 8 फोन आले, नाव सांगू शकत नाही.
ही पद्धत अरे कुणासाठी मिळत आहे? मगाशीच युट्यूबवर तर थोडक्यात माझ्या कोणतरी मित्राने त्यांच्याच भाषेत एक लावलं, मला संधी द्या, माझ्या पॅनेलला संधी द्या, मी सोनं करेन. सोनं करणार का राख करणार? कारण एकदा दिलेली संधी स्वतः कोट्याधीश होतोस, त्या कॉन्ट्रॅक्टरांना पण तू रस्त्यावर आणतोस, ग्रामपंचायतीच्या मागे सिसा मेरा लावतो. तुम्हाला आवर्जून सांगतो, जिल्हा परिषद मध्ये लांब नाही आपली ही जिल्हा परिषद, फार कमी अंतरावरती आहे. तुमचे नातेवाईक असतील, मित्र असतील, प्रशासनामध्ये कुणाला तरी फोन लावायच्या नावाचे बोंब आहे, खरंच बोंब आहे. हे नुसतं नाटकी, मी एवढा फंड आणला, तेवढा फंड आणला. अरे मी फक्त जिल्हा उपाध्यक्ष म्हणून माझ्यामध्ये 2 वर्ष झालेत, नंतर 2 वर्ष पण नाही, 1.5 वर्ष झालेत. चेअरमन साहेब, मी आजपर्यंत कधी बोललो नाही, पण मला बोलू द्या की मी 2 वर्षात माझ्या नावावरती 150 पत्र शिफारसीसाठी दिली. त्या 150 पैकी हातकणंगले तालुक्यापासून आपल्या भागात 2.5 कोटी रुपये आले. मी चेअरमन साहेब सांगतो की ते आता माझ्याकडे मोबाईल आहे, माझ्या मोबाईलची बॅटरी माझ्या सहकार्याकडे आहे, तुम्हाला पत्र दाखवले असते पुराव्यानिशी. त्यातले एकाचेही रिबीन कापाय गेलं नाही. त्यांना सांगितलं तुम्हीच कॉन्ट्रॅक्टर नेमा, तुम्हीच चांगलं काम करा आणि ते काम 5 वर्ष असं टिकल ते करा. त्यावेळी के एन पाटील म्हणेल, अरे तुम्हाला मी शॉर्ट केला, मी चांगल्या व्यक्तीला हे काम दिलं. त्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून रस्ता असेल, शाळांचे काम असेल, अन्य ठिकाणी फंड जे लावलेले आहेत त्यातले 5 वर्षे जर टिकलेले असतील, सांगरुळकरांना हा के एन पाटील पाडेचा जर टिकलेले दाखवून दिले तर 1 लाखाचं बक्षीस जाहीर करतो. घ्या सुपारी, काय 1 लाखानं मला नाही फरक पडत, द्या दाखवून दिले, फोटो घ्या, मी बघायला येतो तुमच्या बरोबर. मग हे 5 वर्ष तुम्ही त्यांच्या हातात जर सत्ता दिली, काय त्यांच्या हातात जर सत्ता दिली तर मग 5 वर्षात ह्या बँकेचं काय होणार? कधी विचारलंय? नाही, बँक आमची आत्मा आहे, मग आमचा काय मोड्याचा सापळा आहे, मग आम्ही चाललोय तिथे बघायला. विचार करा, काय त्या एकनाथ पाटील साहेबांनी काय पाप केलं? सकाळी 7 वाजता जाऊन बसायचं, 8 वाजता जाऊन बसायचं, तुमचे ग्राहक ऐकायचे, तुम्हाला बसल त्या प्रयत्नात करून तुम्हाला कर्ज द्यायचं, काय पाप केलं बिचाऱ्यानं? हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये SP होऊन गेले, त्यांचं नाव आहे मनोज कुमार शर्मा. त्यांचं युट्यूब वरती युथ वर्गाने माता भगिनींनी सर्च करून बघावं. ते मनोज कुमार शर्मा काय म्हणले, कोल्हापुरात गेल्यानंतर एबीपी का कुठल्या तरी एका टीव्ही चॅनलवरती मी सहज संध्याकाळी रात्री घरी येऊन टीव्हीची न्यूज लावली तर त्यांचं एक मुलाखत लागलेली होती. साहेब तुम्ही कुठल्या कुठल्या जिल्ह्यात कुठली कुठली काय अशी प्रशासकीय सर्व्हिस केली आणि तुम्हाला कोणती माणसं आवडतात? त्याने आवर्जून या कोल्हापूर जिल्ह्याच्या तीर्थक्षेत्राचं नाव घेतलं आणि त्या तीर्थक्षेत्रामध्ये महालक्ष्मीचा त्याने म्हटले, एक IPS अधिकारी म्हणला, इथं जर सत्यानं वागत असेल तर त्याची कोण वाकडी करू शकत नाही. ही सत्य परिस्थिती आहे, बघा सर्च करून बघा.
आणि ह्याच प्रत्ययाचं आम्हाला एक 7 ते 8 लोकांनी काल खुपिऱ्यामध्ये जाहीर पाठिंबा देऊन आमच्या सत्याचं प्रतीक एकनाथ साहेबांना म्हणून दिलेलं आहे. आणि तुम्ही सांगोळकरांनी द्यावं, नाहीतर तुमची बँक गळती व्हायला वेळ लागणार. जशी अरे विद्याच्या मंदिरामध्ये तुम्ही खाताय, या सांगरूळच्या विद्या मंदिरमध्ये एवढ्या मोठ्या लोकसंख्येमध्ये कसे धाडस कसे होते? आणि हे प्रकरण चेअरमन साहेब दडपले, खूप मोठ्या प्रमाणात दडपले. मग त्याला इथले नेतेही कारणीभूत असतील. कशासाठी? का तुम्ही शाहू महाराजाच्या वंशज, वारसाचे वंशज नाही का? त्यांचे पाईक नाही? आवाज उठवा. एक दिवस जर असंच जर आला तर तुमच्यावर राज्य करायला येणार आहे. सरदार वल्लभभाई पटेलांनी वतन खालती केलेत, राजे राजवाडे खालसा केलेत, म्हणून आपल्याला लोकशाही जिवंत मिळते. नाहीतर अशी प्रवृत्ती यायला लागली तर तुम्ही ठेचला नाही तर तुमच्यावर मुंडक्या बसाय वेळ लागणार नाही. ही अशीच टिणगी चालू होते, हळू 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 हळू, मग मुंडक्या बसते, मुंडक्या बसते. अरे बापरे, मग ते मग ओ my गॉडच्या पिक्चरची आठवण येते मला. ओ my God, ते ना बघा स्पीकरचा त्रास होतो किंवा त्या या साधू संतांचा त्रास होतो, म्हणून त्या साधू संताला कोर्टात खेचतात. त्या साधू संताला म्हणतात, अरे तुम्ही काय असं करताय? मग काय गुटखा हे असं जिल्हा परिषद माध्यमातून भ्रष्टाचार, गांजा वगैरे विकून आल्यानंतर देवाच्या पूजेला लावलेले पैसे, मग तुम्ही काय पवित्र होणार? पवित्र होणार का? हा प्रश्न आहे, सिंपल सिंपल प्रश्न आहे आणि जिवंत आहे. मी काय अभ्यास करून यायची गरज नाही. सांगरूळमध्ये प्रवेश करतोय तो माझ्या फोनवर फोन, म्हणजे हा प्रश्न कुठेतरी खदखदतोय. 40-50 वर्षे राज्यकर्ते या राजकारणात सांगरूळमध्ये राज्य करतात, कोणता कायापलट केला, कोणता कायापलट केला मला सांगा. एक अरविंद केजरीवाल दिल्लीमध्ये रिक्षात बसून अण्णा हजारांच्या उपोषणमध्ये जाऊन तिची ओळख झाली देशामध्ये, आपणही बघितली, मीही बघितली. त्या दिल्लीमध्ये मी फिरायला गेलो साहेब, तुम्ही कोणीतरी युथ वर्ग किंवा महिला वर्ग आमच्या गेले असतील तर त्यानं काय मॉडेल घेतलं की मी दिल्लीचं कॅपिटल किंवा दिल्लीचं मॉडेल बनवून तुमच्या समोर येतो. खरोखर त्या पट्ट्याने बनवलं. एका रिक्षावाल्याने त्याला कानपट लावली, पण 10 वेळा जाऊन माफी मागितली घरात. हे जनसेवेचं वर्ग. त्याचबरोबर राजू शेट्टी तळमळीनं आपल्या शेतकऱ्यांसाठी ऊस उचलतात, ते एक तळमळीचं नेतृत्व आलं. पण तुम्ही अशी माणसं म्हणा, काय आम्हाला अडचण नाही, मलाही अभिमान वाटेल अशा माणसाला मत द्यायला. कुणासाठी काय असो, पण ही गोष्ट ही माहीत पाहिजे. ह्या याच्यासाठी आमच्या या बँकेच्या फक्त 50 वर्षामध्ये 70 कोटीच्या टीव्ही होत्या.
त्या आज 170 कोटीच्या झालेल्या आहेत. 1000 युवकांना कर्ज दिलेले आहे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ माध्यमातून आणि 5000 लोकांना बाकी विविध कारणासाठी कर्ज दिलेले आहे. हो, आणि या माध्यमातून ही कुटुंब आज उभी होत आहे. याचबरोबर आमचा मानस आहे की आज न्हावी, शिंपी, इतर कारागीर त्यांना जे 1-1 लाख रुपये द्यायचे आहेत तेही आमच्या बँकेमार्फत द्यायचे आहेत. त्याच्यासाठी जी काही नॅशनल बँकेमध्ये आमच्या गरिबांना किंवा शेतकऱ्यांना जायची उमेद नाही किंवा तिथं जायची आमचा वशिला नाही, काय प्रॉब्लेम्स आहेत, त्यासाठीही आमची बँक प्रयत्न करत आहे, त्यासाठीही आमची बँक देईल. त्याचबरोबर अन्य क्रेडिट कार्ड जे नॅशनलाइज बँक देते तेही आमचं बँक देण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर आपला जो आर्थिक विकास आहे, उद्योग व्यवसाय आहे, हे बनवण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करू. बऱ्याचदा आरोप केले जातात, नोकरीवरती केले जातात, अन्य कृती होतात. प्रत्येक गोष्टीमध्ये कुंभी कारखान्यामध्ये नोकरी केली नाही, भरली नाही का, गोकुळमध्ये नोकरी भरती भरली नाही का, ह्या पॅनलमध्ये जे विरोधक होते त्यांनी भरले नाहीत का, असेही प्रश्न तुमच्या समोर आहेत. मग त्यांनी भरले याचा काय, मग विकासावर का तुम्ही बोलत नाही? या विकासाबरोबर पत्रकारांना म्हणायचं आहे, याच्या पाठीमागे प्रत्येकाने बॅनरवरती वाचायचं आहे. या डायरेक्ट जाहीर असं हे जर आलेख दिलेला आहे, हा जाहीर असा आलेख दिलेला आहे, हा जाहीर प्रत्येकांना आलेख प्रत्येकाच्या घरात आलेला आहे, वाचून बघावा सभासद बंधूंनी आणि ह्याच्यावर विचार करावा. डिटेल दिलेला आहे, ह्याच्यावर कोणीही बोलत नाही, कोण ताळेबंदावरही बोलत नाही. पण असो, आता तुम्हाला विचार करायची वेळ आलेली आहे. याचबरोबर बँकेला आणखीन एक गोष्टीनं बदनाम करत जात होतं की या बँकेचं कर्ज घेतलं की फिटत नाही, असं काही नाही, हे थोतांड आहे. तुमच्या समोर जे व्यक्ती उभा आहे त्याचं नाव आहे डॉक्टर के.एन. पाटील. त्या डॉक्टर के.एन. पाटलाला यशवंत बँकेनं आमच्या चेअरमन साहेबांनी कर्ज दिलं, ते 1 कोटीचं होतं, ते फक्त 1-2 वर्षात फेडलं आणि त्या 1 कोटीवरून 100 कोटीकडे वाटचाल करणारा हा तुमच्या समोर जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे. मग आणि काय पाहिजे? मला आणखीन एक सांगोलकरांना सूचित करायचं आहे, या माध्यमातून मला संधी द्या, तुमच्यातले जे कष्ट करू आहेत, नवीन व्यवसाय करू इच्छित आहेत, सहकार किंवा अन्य गोष्टीच्या गोष्टीत अडकू नका. मला बरंच बोलायचं आहे पण थांबवलं जात आहे. तुमच्यासाठी व्यवसाय सुचवण्यासाठी किंवा अन्य काही मार्गासाठी के.एन. पाटील रात्रीचा दिवस तुमच्यासाठी करेल. सत्ताच पाहिजे असं काय नसतं, तुम्हाला मी आर्थिक सक्षम बनवतो. मी सांगतो, मी ज्यावेळी उद्योग व्यवसाय करतो, माझ्यासमोर बसला माझा सख्खा चुलत भाऊ आहे, चुलत भाऊ एक आहे, यांना मी कोट्याधीश केले. हे जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे. कधी एकटा के.एन. पाटील गेला नाही. ज्यावेळी के.एन. पाटील विमानाने फिरायला गेला त्यावेळी माझ्या चेअरमन साहेब माझ्या गावातील अशिक्षित महिला जवळजवळ 8 ते 10 कुटुंब स्वतःच्या खर्चाने विमान काय असतं हे संपूर्ण देशात फिरून दाखवलेलं आहे. ही माझ्या दानत आहे, ही दानत मला सांगरुळकरांच्यात घडवायची आहे. काही युवक पुढे येत असतील तर त्यांनी मला आवर्जून पुढे यावं, चौकशी करा, पाडेगाव लांब नाही आहे.
खोटं बोलत असेल तर मुळीच मतदान देऊ नका. पण विनंती आहे, मला खोट्यासाठी नाही, मला सत्तेसाठी नाही, पैशासाठी नाही, जनसेवेसाठी मला तिथं पाठवा, एवढी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.